भारतातील सर्वात लांब 5 रेल्वे प्लॅटफॉर्म. मित्रांनो, आपल्यापैकी बऱ्याच जणांना माहिती असेल, भारतात रेल्वेची सुरुवात ही 16 एप्रिल 1853 रोजी करण्यात आली, ज्यामुळे आपल्या देशाची विकासाकडे वाटचाल सुरू झाली. भारतीय रेल्वे जगभरातील दुसरे सर्वात मोठे रेल्वे नेटवर्क आहे, जिथून दररोज 1.3 कोटीपेक्षा जास्त लोक प्रवास करतात. जर भारतातील रेल्वे स्थानकांचा विचार केला तर आपल्या भारत देशामध्ये तब्बल 7325 रेल्वे स्थानके आहेत. जवळजवळ या सर्व रेल्वे स्थानकांवरती 2, 4, 6 किंवा 8 आणि त्याहूनही जास्त प्लॅटफॉर्म आहेत. भारतातील हे रेल्वे प्लॅटफॉर्म इतके लांब आहेत की यांचा जगातील सर्वात लांब रेल्वे प्लॅटफॉर्ममध्येही समावेश होतो. अशातच आज आपण भारतातील सर्वात लांब 5 रेल्वे प्लॅटफॉर्म कोणते आहेत याबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. Number 5, Chennai Egmore railway station. भारतातील सर्वात लांब रेल्वे प्लॅटफॉर्ममध्ये चेन्नई एग्मोर रेल्वे स्टेशनमधील प्लॅटफॉर्मचा 5वा क्रमांक लागतो. चेन्नई एग्मोर हे रेल्वे स्टेशन भारताच्या तमिळनाडू राज्यातील चेन्नई या ठिकाणी स्थित आहे, ज्याला पूर्वी मद्रास एग्मोर या नावाने ओळखले जायचे. या रेल्वे स्टेशनवरील प्लॅटफॉर्मची लांबी ही 925 मीटरपर्यंत आहे, ज्या ठिकाणी एकूण 11 प्लॅटफॉर्म आहेत. Number 4, Kharagpur junction railway station. भारतातील सर्वात लांब रेल्वे प्लॅटफॉर्ममध्ये खरगपूर जंक्शन रेल्वे स्टेशनमधील प्लॅटफॉर्मचा चौथा क्रमांक लागतो. हे रेल्वे स्टेशन भारताच्या पश्चिम बंगाल या राज्यातील पश्चिम मेदिनीपूर या जिल्ह्यातील खरगपूर या ठिकाणी स्थित आहे, ज्याला खडगपूर रेल्वे स्टेशन म्हणूनही ओळखले जाते. खरगपूर या रेल्वे स्टेशनवरील प्लॅटफॉर्मची लांबी 1072 मीटरपर्यंत आहे, ज्या ठिकाणी एकूण 12 प्लॅटफॉर्म आहेत. Number 3, Kollam junction railway station. भारतातील सर्वात लांब प्लॅटफॉर्ममध्ये कोलम जंक्शन रेल्वे स्टेशनमधील प्लॅटफॉर्मचा तिसरा क्रमांक लागतो. हे रेल्वे स्टेशन भारताच्या केरळ या राज्यातील कोलम शहरात स्थित आहे, ज्याला पूर्वी क्युलोन जंक्शन म्हणून ओळखले जायचे. कोलम जंक्शन या रेल्वे स्टेशनवरील प्लॅटफॉर्मची लांबी 1180 मीटरपर्यंत आहे, ज्या ठिकाणी एकूण 6 प्लॅटफॉर्म आहेत. Number 2, Gorakhpur junction railway station. भारतातील सर्वात लांब प्लॅटफॉर्ममध्ये Gorakhpur junction रेल्वे स्टेशनमधील प्लॅटफॉर्मचा दुसरा क्रमांक लागतो. हे रेल्वे स्टेशन भारताच्या उत्तर प्रदेश या राज्यातील गोरखपूर शहरामध्ये स्थित आहे, जिथे पूर्वी आपल्या भारताबरोबर जगातील सर्वात लांब प्लॅटफॉर्म होता, परंतु सध्या हा प्लॅटफॉर्म जगातील दुसरा सर्वात लांब प्लॅटफॉर्म बनला आहे. Gorakhpur junction या रेल्वे स्टेशनवरील प्लॅटफॉर्मची लांबी 1366 मीटर इतकी आहे, ज्या ठिकाणी एकूण 10 प्लॅटफॉर्म आहेत. Number 1, Hubli junction railway station. भारतातील सर्वात लांब प्लॅटफॉर्ममध्ये Hubli junction रेल्वे स्टेशनमधील प्लॅटफॉर्मचा पहिला क्रमांक लागतो.
हे रेल्वे स्टेशन भारताच्या कर्नाटक या राज्यातील हुबळी शहरात स्थित आहे, ज्याला श्री सिद्धारूढ स्वामीजी Hubli junction म्हणूनही ओळखले जाते. Hubli junction रेल्वे स्टेशनवरील प्लॅटफॉर्म क्रमांक 1 ची लांबी 1507 मीटरपर्यंत आहे, जिथे एकूण 8 प्लॅटफॉर्म आहेत. तर मित्रांनो, आज आपण भारतातील सर्वात लांब 5 प्लॅटफॉर्म कोणते आहेत याबद्दल माहिती जाणून घेतलेली आहे. याआधी तुम्हाला भारतातील कोणकोणत्या सर्वात लांब प्लॅटफॉर्मबद्दल माहिती होते ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि हां, जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचे बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून अशाच प्रकारचे व्हिडिओ आपल्यापर्यंत येत राहतील.